आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नाशिकमधील पत्रकार हल्ल्याचे धुळ्यात तीव्र पडसाद, हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर इथं वृत्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचे तीव्र पडसाद आता राज्यभरात उमटत आहेत. धुळे शहरातही या घटनेचा तीव्र निषेध करत हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नाशिकमधील ज्येष्ठ पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमधील कर्मचाऱ्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघानं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने केली. यावेळी शहरातील सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार एकत्र आले होते. हल्ल्यात गंभीर जखमी झालेले पत्रकार किरण ताजने यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांवरील हा हल्ला निषेधार्ह असून हल्लेखोर गुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी शासनाकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हल्लेखोरांवर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणांनी यावेळी परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ व शहरातील अनेक वरिष्ठ पत्रकारही सहभागी झाले होते. मुख्य संपादक जतीन बोरसे, JB TV news, Shindkheda, जिल्हा धुळे.
काल Nashik येथील वरिष्ठ पत्रकार आहे योगेश खरे यांच्यासह किरण ताजने यांच्यावर जो गावगुंडांनी हल्ला केला, हा हल्ला हा नेहमी वारंवार हल्ले होणारे हा लोकशाहीचा घाला असणार आहे. ज्या पत्रकार हा समाजासाठी अन्याय अत्याचार अहोरात्र मेहनत करत असतो आणि आता बातम्याचे गोळा करण्याचं वृत्त संकलन करण्यासाठी गेलेला असताना त्या ठिकाणी पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला त्या गावगुंडांना कठोरात कठोर शासन झालंच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच धुळे जिल्ह्याचे सर्व पत्रकार बांधवांतर्फे आज आम्ही कलेक्टर कार्यालयात तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. मी काल तिथं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी काल संध्याकाळी मी त्यांना विचारणा केली. या संदर्भात त्या त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यातील विभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं सांगितलं की त्या ज्या पत्रकारांवर जो हल्ला करण्यात आला आहे त्या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर आम्ही कारवाई करण्यात आले आहे. त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. पण यांचं कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कठोरात कठोर त्यांना शासन झालं पाहिजे असे आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच आमचे सर्व पत्रकार बांधव इलेक्ट्रॉनिक मीडियातर्फे आम्ही त्यांचे सर्व निश्चित करत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.